तेवीस एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते पंच्याहत्तर रुपये, भेंडी तीस ते पन्नास रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा पंचवीस ते पस्तीस रुपये, घेवडा वीस ते पस्तीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची तीस ते पंचेचाळीस रुपये, भोपळा सात ते बारा रुपये, काकडी पंधरा ते अठ्ठावीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते चाळीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी वीस ते पस्तीस रुपये, ढोबळी पंचवीस ते पस्तीस रुपये, तोंडली पंधरा ते पस्तीस रुपये, शेवगा तीस ते पन्नास रुपये, चवळी पंधरा ते पस्तीस रुपये, घोसाळी दहा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर सात ते बारा रुपये जोडी, मेथी चार ते आठ रुपये जोडी, शेपू चार ते दहा रुपये जोडी, पुदिना तीन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते तीस रुपये, भुईमुग शेंग पस्तीस ते पन्नास रुपये, गाजर पंधरा ते बावीस रुपये, बीट सहा ते बारा रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगी दहा ते वीस रुपये, जळगाव वांगी दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात पाच ते दहा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड सात ते तेरा रुपये, खरबूज पंचवीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.